मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय हजारो शेतकऱ्यांच्या आर्थिक भवितव्याशी थेट संबंधित आहे. जर तुम्ही महाडीबीटी शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज केला असेल आणि अजूनही कागदपत्र अपलोड केलेली नसतील, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, महाडीबीटी शेतकरी योजना पोर्टलद्वारे मागील 6 महिन्यांमध्ये सोडत पद्धतीने अनेक शेतकरी बांधवांची निवड करण्यात आलेली आहे. तर निवड झाल्यानंतर आवश्यक कागदपत्रे पोर्टलवर अपलोड करण्यासाठी जी मुदत देण्यात आलेली होती, ती मुदत अनेक वेळा शिथिल करण्यात आली होती.
बऱ्याच शेतकऱ्यांनी
आता नंतर अपलोड करू असे म्हणून कागदपत्र अपलोड केली नाहीत. परंतु मित्रांनो, आता शासनाने याबाबत अत्यंत कठोर निर्णय घेतलेला आहे. ज्या शेतकऱ्यांची निवड झालेली आहे आणि ज्यांनी आज तागायत कागदपत्र अपलोड केलेली नाहीत, अशा सर्व शेतकऱ्यांना शेवटची संधी देण्यात आलेली आहे. ही संधी म्हणजेच शुक्रवार दिनांक 9 जानेवारी 2024 6पर्यंत आवश्यक सर्व कागदपत्र पोर्टलवर अपलोड करणे अनिवार्य आहे. ही तारीख लक्षात ठेवा, 9 जानेवारी 2026, शुक्रवार. या तारखेपर्यंत जर तुम्ही कागदपत्र अपलोड केली नाहीत, तर तुमचा अर्ज महाडीबीटी पोर्टलद्वारे स्वयंचलितपणे ऑटो डिलीट केला जाणार आहे. म्हणजेच कोणतीही नोटीस, कोणताही फोन किंवा मेसेज न येता तुमचा अर्ज थेट रद्द होईल.
आता तुम्ही विचार करत असाल, अर्ज रद्द झाला तर काय होईल?
मित्रांनो, अर्ज रद्द झाला म्हणजे तुम्हाला त्या योजनेचा लाभ मिळणार नाही. पुन्हा नवीन अर्ज करण्याची संधी मिळेलच असं नाही. त्यामुळे आतापर्यंत केलेली मेहनत, कागदपत्रांची धावपळ आणि अपेक्षित अनुदान सगळेच वाया जाण्याची शक्यता आहे. म्हणूनच जे शेतकरी बांधव या योजनेचा लाभ घ्यायचा विचार करत आहेत, त्यांनी कोणत्याही परिस्थितीत शुक्रवारपर्यंत पोर्टलवर आवश्यक कागदपत्रे अपलोड करून घ्यावीत. आज नाही तर उद्या असा विचार अजिबात करू नका, कारण पोर्टलवर शेवटच्या दिवशी तांत्रिक अडचणी येऊ शकतात. सर्व्हर स्लो होऊ शकतो किंवा लॉग इनच होणार नाही असे अनेकदा घडते. मित्रांनो, आता आपण थोडक्यात पाहूया की कोणती कागदपत्रे साधारणपणे अपलोड करावी लागतात. जरी योजना वेगवेगळ्या असल्या तरी बहुतांश वेळा 7/12 उतारा, 8अ उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, जातीचा दाखला लागू असल्यास, रहिवासी दाखला आणि इतर संबंधित कागदपत्रे आवश्यक असतात. ही सर्व कागदपत्रे स्पष्ट, वाचता येतील अशा स्वरूपात अपलोड करणे अत्यंत गरजेचे आहे. वाचता येतील अशा स्वरूपात अपलोड करणे अत्यंत गरजेचे आहे.
एक महत्त्वाची टिप मित्रांनो, कागदपत्र एकदा योग्य प्रकारे अपलोड करून त्यांना पूर्वसंमती मिळाली तर तुमचा अर्ज रद्द होणार नाही. म्हणजेच तुम्ही जर वेळेत कागदपत्रे अपलोड केली आणि ती मंजूर झाली तर तुम्ही सुरक्षित आहात. त्यामुळे अर्ज रद्द होईल का याची भीती बाळगू नका. फक्त कागदपत्र वेळेत अपलोड करा. आज अनेक शेतकरी बांधवांना ही माहिती अजून पोहोचलेली नाही. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवणे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. कृपया हा व्हिडिओ आपल्या गावच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये शेतकरी मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा, जेणेकरून कोणाचाही अर्ज अज्ञानामुळे रद्द होणार नाही. शेवटी एवढेच सांगतो मित्रांनो, शासनाकडून मिळणाऱ्या योजना या आपल्यासाठी एक मोठा आधार आहेत. पण त्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर वेळेचे आणि नियमांचे पालन करणे तितकेच महत्त्वाचे आहे. आजच पोर्टलवर लॉग इन करा, तुमचा अर्ज तपासा, कागदपत्रे अपलोड आहेत की नाहीत ते पहा. काही उणीव असेल तर ती तात्काळ पूर्ण करा.